तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी आहे, कोणीतरी आरोप केलेला आहे किंवा कोणीतरी तुमच्यावर संशय घेतला आहे, को कोणीतरी तुमच्या कॅरेक्टरवर वाईट बोललेलं आहे किंवा तुमच्यावर अचानक एक वाईट वेळ आलेली आहे ज्यातून मार्ग काढावा सुचत नाही. मग ती वाईट वेळ कुठल्याही थराला असो, म्हणजे ज जसं सांगते की कोणीतरी तुमच्यावर केस केलेली आहे, तुम्हाला अटक होणार आहे, तुमची काही चुकी नसताना कोणीतरी आरोप प्रत्यारोप तुमच्यावर केलेले आहे. जर असं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं, बऱ्याच काही महिला आहे ज्या माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. कधी कधी काय होतं एक सांगते, तुम्ही मला मेल करता, मला तुम्ही न नंबर देता, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केल्यावर तुम्ही कॉल उचलत नाही. मग कधी कधी तुमचा कॉल येतो तेव्हा लहान बाळामुळे मी बिझी असते. कधी कधी थोडक्यात काय की तुमचं आणि माझं एकमेकांशी आपलं बोलणं होत नाही. पण जर खरंच तुमच्या आयुष्यात अशी काही अडचण असेल, खूप अतिशय अवघड असं संकट आलेलं असेल, तर एका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. ते स्तोत्र आहे घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, ज्याला आता काही लोक याला ना अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम देखील म्हणत असतं किंवा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम याचं तुम्हाला पठण करायचं आहे. उद्या गुरुवार आहे. खरं तर आज जर जे कोणी व्हिडिओ बघत असेल किंवा ज्यांच्या आड ज्यांच्या जवळची कोणी मंडळी असेल आणि त्यांच्या आयुष्यात खूप अडचणी असेल तर त्यांना मला सांगायचं आहे की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाऊ द्या, त्यांना ही माहिती सांगा. व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण ओरली तरी तुम्ही कोणाला सेवा सांगू शकता. सेवा सांगताना व्यवस्थित सांगा, चुकणार नाही. कारण तुम्ही जर कोणाला काही सेवा सांगत आहात, तुम्हाला जर त्या गोष्टीचं माहिती नाही तर ते सगळे दोष तुम्हाला लागतात. आणि मला तरी वाटतं की संसारिक आयुष्यात आपल्याला इतके दोष आहे की अजून कोणाचे दोष आपल्याला घ्यायचे नाहीये. म्हणून सेवा सांगतानाही व्यवस्थित सांगता येत असेल तर सांगा, नाहीतर राहू द्या. आता सेवा काय आहे? घोर कष्टोद्धार स्तोत्रम हे इतकं दिव्य, इतकं प्रभावी आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई नवरा आहे ना मला सोडायचं म्हणतोय, नवरा माझ्याकडनं फारकत मागतोय, डिवोर्स मागतो आहे, मला नाही सोडायचं ताई त्याला, मला संसार करायचा आहे, अशा वेळेस काय करू शकतो? किंवा सासूबाईंनी सासऱ्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहे. खूप अशा कमेंट्स आहे. संसारिक आयुष्यात खरंच खूप अडचणी चालू आहे. अशा वेळेस मी काय करू शकते ताई, मला नांदायला जायचं आहे, मी काय करू शकते? त्याच्यासाठी वेगळी सेवा आहे. पण जर अर्जंटमध्ये काहीतरी खूप मोठं संकट आलं आहे की या कधी तुम्ही कल्पना पण नव्हती केली की आयुष्याचं असं काहीतरी होऊन जाईल, असं जर असेल तर ह्या घोर कष्ट उद्धारम स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. घोर कष्ट उद्धारम स्तोत्रम हे श्रीपाद श्रीवल्लभ यांचं अतिशय प्रभावी दिव्य असं स्तोत्र मानलं जातं. आणि कितीही अडचणी असो, कितीही संकट असो, जो कोणी याचं पठण करेल तो त्या चक्रातून बाहेर पडेलच. कितीही काही पण असो. हा, तुम्ही जर खरे असाल, जर तुम्ही प्रामाणिक असाल, जर तुमच्यावर आरोप प्रत्यारोप झाला असेल तर नक्कीच तुम्ही यातून बाहेर पडाल. पण जर खरंच जर तुमच्याकडनं चुका झाल्या असेल तर तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा नक्की भोगावी लागेल. याच्यातून कोणीही वाचलेलं नाहीये, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळेच.
आता कसं करायचं? उद्या गुरुवार आहे, तुम्ही अगदी रोज अकरा वेळा पठण करा. कुठलेच नियम नाही, ब्रह्मचर्य पाळू का, बाहेरचं खाऊ का, हे तुमच्यावर इतकं मोठं संकट आलेलं आहे ना की तुम्ही अकरा वेळा पठण करा. दररोज अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकतीस एक्केचाळीस वेळा, जेवढं जास्त वेळा तुम्हाला घोर कष्टोद्धारण, आणि खूप सोपं आहे आणि खूप छोटंसं आहे ते, एका एका छोट्याशा पाना इतकं आहे ते फक्त. आता हे कुठे मिळेल? ज्यांच्याकडे गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पुस्तक आहे ना, त्याच्या पाठीमागे ते दिलेलं आहे. ज्यांच्याकडे ते नाहीये त्यांनी बिनधास्त गुगलवरनं डाउनलोड करा, त्याची प्रिंट मारा, नाही नाहीतर अगदी मोबाईलवर वाचलं तरी हरकत नाही. एकदा वाचा, दोनदा वाचा, ऐका. थोडंसं संस्कृतमध्ये आहे, उच्चार करायला अडचण होईल, पण तुम्ही शुद्ध भक्ती भावनेने करताय ना, बस बाकी सगळं देवावर सोपून द्या. आत्ता जरी तुम्ही सेवेला सुरुवात केली या क्षणाला तरी चालेल, किंवा उद्या गुरुवार आहे, महाराजांकडे समोर बसा, सगळं दुःख सगळी व्यथा त्यांना सांगा की महाराज असं असं आहे, आणि ते सगळं बघणारे आहे महाराज. तुमचं जे काही चाललं आहे ना ते सगळं महाराजांचा तुमचा सगळा लेखाजोखा स्वामींकडे आहे. म्हणून माणसांना नका घाबरू, पण देवाला मात्र नक्की घाबरा. आणि जर तुम्ही प्रामाणिक असाल तर नक्कीच देव तुम्हाला मदत करेल. सगळे दारं जेव्हा बंद होतात तेव्हा महाराजांचा दरबार आपल्यासाठी उघडा झालेला आहे. असंच एक मनात धरा की माझं सगळं आयुष्य थांबलं आहे, पण महाराजांचा दरबार, ज्यांचं अख्खं ब्रह्मांड ज्यांच्या मुठीत आहे, त्यांचा दरवाजा माझ्यासाठी उघडा झालेला आहे आणि मला आता सेवा करायची आहे. काहीच घाबरू नका, कुठलीच अडचण येणार नाही, सगळ्या अडचणींवर महाराज मात करतील. तर महाराजांच्या समोर हे सगळं बोलून बसून तुम्हाला दररोज अकरा वेळा, अर्थात बारा ते साडा साडेबारामध्ये सेवा करायची नाहीये, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अगदी सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, महाराजांसमोर बसून करा, अखंड नामस्मरण करा. नामस्मरण करताना आता मी तुम्हाला जे घोर कष्टोद्धारण स्तोत्रम सांगते, तुम्ही चालता बरता बोलता फिरता बसता पण करू शकता, पण मन स्थिर नाही राहत बघा. आपलं मन इकडे तिकडे असंही भटकतच असतं. पण जेव्हा देवासमोर बसून या स्तोत्रांचं मन लावून पठण करा, अकरा वेळा करा, एकावन्न वेळा, किती जास्तीत जास्त करा. हे अकरा वेळा काय होऊन जातं माहिती का आपल्याला? बघा, आपलं सेवा तेवढी वाढवायची असते. दुःख आले, अडचणी आली, सेवा वाढवा. आपलं ताई अकराच वेळा करू का, एवढंच करू का, तेवढंच करू का, एकावन्न वेळा तुम्ही करून बघा. बघा आठ दिव दिवसात जर तुमच्यावर अशी काही संकट आलेले ना, आठ दिवसात तुम्हाला मार्ग मिळेल. हा शब्द मी तुम्हाला देते. गुरुवार ते गुरुवार तुम्ही करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एवढं दिव्य आणि प्रभावी असं दत्त महाराजांचं खूप प्रभावी असं असं स्तोत्रम आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्रम. बरेच माझे स्वामी भक्त आहेत जो त्यांच्या नित्यसेवेमधला हा एक अविभाज्य भाग म्हणून पठण करता. पण जे काही नवीन आहे, अर्थात मांसाहार वर्ज्य बरं का, बाकी कुठलाच नियम पाळायचे नाही, म्हणजे वाचायचा आणि मांसाहार करायचा असं अजिबात नाही. मांसाहार तुम्हाला पाळायचा म्हणजे खायचं नाही तुम्हाला, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. फक्त ब्रह्मचर्य वगैरे पालन करायची गरज नाही. पण ह्या सेवेवर इतका भर द्या, इतका भर द्या की खरंच जर अशी अडचण आलेली आहे, कुठली कोर्ट कचेरी काही पण असो, तर तुम्हाला यातून नक्कीच मार्ग मिळेल आणि तुमचे कामं झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याला याची गरज आहे प्लीज कळकळून विनंती आहे, त्यांच्यापर्यंत ही सेवा व्यवस्थित तुमच्या तोंडाने तुम्ही सांगितली तरी हरकत नाही. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.